शुक्रवारी सर्वत्र गणपतीचे आगमनाचे दृश्य दिसून आले. अमरावती शहरात ठिकठिकाणी अनेक भाविकांनी आपल्या लाडक्या बाप्पाचे पूजन करून मंडळसह घरगुती गणपतीचे आगमन झाले. फ्रेजरपुरा परिसरात मूर्तिकारांनी सुंदर अशा लहान मोठ्या गणपती बाप्पाच्या मूर्त्या साकारल्या. शुक्रवारी अनेक कलाकारांनी मूर्तीवर अखेरचा हात देऊन मूर्ती भाविकांच्या स्वाधीन केल्या. त्यात लालबागचा राजा, दगडूशेठचा गणपती म्हणून सुंदर मूर्ती दिसून आल्या. यातच लहान मुलांनी सुद्धा आपल्या आवडत्या उत्सवमधील गणपती बाप्पाची मूर्ती आपल्या घरी नेऊन पूजन करण्यात आले. एका मंडळाने भजनाच्या नादात ढोल वाजवून बाप्पाचे स्वागत केले. शुक्रवारी मात्र अमरावती शहरात सर्वत्र भाविकतेचे वातावरण दिसून आले. अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.